लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार, साताऱ्यातील व्यक्तीने पत्नीच्या नावाने भरले 30 अर्ज. लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार झाल्याचे समोर आले असून सातारा येथील एका पठ्ठ्याने चक्क 30 अर्ज दाखल करत शासनाचे हजारो रुपये लाटले आहेत. खारघरमधील महिला पूजा प्रसाद महामुनी यांच्या आधार कार्डचा गैरवापर झाल्याचे समोर आल्यानंतर पनवेल तहसील कार्यालयात तक्रार केली असता हा प्रकार समोर आला आहे. महामुनी यांचा अर्ज वारंवार भरून देखील सबमिट होत नसल्याने त्यांनी भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्याकडे तक्रार केली. निलेश बाविस्कर यांनी शोध घेतला असता पूजा महामुनी यांचा अर्ज आधीच अप्रुव्हड झाल्याचे समोर आले. मात्र त्यांच्या आधार कार्डला सातारा येथील जाधव नामक व्यक्तीचा मोबाईल नंबर ॲड झाला होता. याबाबत अधिक माहिती मिळाली असता त्या व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे तब्बल 30 अर्ज भरल्याचे दिसून आले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.